उन्हाळ्यात ना मशीनला कपडे धुवायचा खरंच कंटाळा येतो, कारण का इतकं म्हणजे गरम होत असते आणि असं वाटतं की शांतपणे आपलं मस्तपैकी कपडे धुवायचे निवांत बसून आणि एकदम व्यवस्थित गार वाटतं. किती पण वेळ कपडे कंटाळाच येत नाही. एकदम शांत, एकदम व्यवस्थित, एकदम निवांत बसून धुवायचे. आणि एरवी कपड्यांचा कंटाळा आला तरी उन्हाळ्यात थंड वाटायसाठी, शांत वाटायसाठी कपडे मला खरोखर धुवायला आवडतात. खूप छान वाटतं. म्हणजे कसं होतं, एक तर बाहेर उष्णता असते आणि खूप असं हे जाणवत असतं की बाबा फारच म्हणजे असं धगधग झाल्यासारखे वाटत असते. मग अशा वेळी निवांतपैकी बाथरूममध्ये बसून टकटकीत कपडे धुवायचे आणि मस्तच असं धुवून झालं की एकदम फ्रेश वाटतं, हातपाय वगैरे एकदम गार होतात आणि मग कंटाळा निघून जातो. तर घरातली कामं करता करता त्याच्यातल्या त्याच्यातच आपण आनंद शोधायचा आणि आपल्याला कसं रिलॅक्स वाटेल हे बघायचं, एवढंच, बाकी काय नाही. तर मग मी काय केलं होतं, मशीनला कपडे लावायचे ना, जरा भिजत घालायचे, मस्तपैकी गार पाणी सोडायचे, दुपारी कपडे धुवायचे, सकाळी धुवायचे नाही, कारण आता दिवसभर सुकत असतात कपडे, त्यामुळं एवढं काय वाटत नाही की बाबा कपडे सुकले आणि परत नाही सुकली तर प्रॉब्लेम होईल, असं काय नाही होतं. उन्हाळ्यात काय चार वाजता जरी कपडे धुतले तरी छान वाटतं. सकाळी दुसऱ्या दिवशी आंघोळीपर्यंत सुकून असे छान झालेले असतात आणि उन्हात घातलेले कपडे असे कडक होतात, नरम होत नाही. सावलीतच घालते मी, परंतु उन्हाळ्यात जरा उशिरा कपडे धुतली की असं एकदम शांत आणि आणि भर ऊन लागायला लागलं की कपडे धुवायला घ्यायचे, असं माझं ठरलेलं गणित. सकाळचं कुठं जायचं असेल तरच, नाहीतर सकाळचं सगळं आवरायचं, सगळा स्वयंपाक वगैरे, आणि मग छानपैकी असं कपडे धुवत बसायचं, एन्जॉय करायचं. हा प्रत्येक गोष्टीत आपण एन्जॉय करू शकतो, असं काय नाही की त्याला खूपच मोठी गोष्ट पाहिजे, फार मोठं मनोरंजन पाहिजे. परंतु मला मग असं मी उशीर बसते मग असं कपडे ब्रश नाही आणि मग जेवढा वेळ पाण्यात बसता येईल तेवढं बसायचं. कपडे भिजली अंगावरती तरी पण काही नाही, उलट भिजल्यानंतर मग एकदम शांत गार आणि गारवा जाणवतो. तर असं माझं एक हे ठरलेलं आहे उन्हाळ्यातलं की बाबा आपण अशा प्रकारे आता पूर्वी आम्ही कसं ओढ्याला वगैरे धुवायला जायचो किंवा ह्याला तलाव आहे आमच्या गावाला खूप मोठा, तिथे खूप असं उन्हातून चालत जायचं आणि खूप दगड वगैरे मोठे मोठे, तिथं जाऊन कपडे धुवायचे. मग त्यावेळी कसं आम्ही असं सगळं कपडे वगैरे धुवून झाली की एका आंब्याखा झाडाखाली जायचं. जाताना जेवण नेलेलं असायचं, जेवायचं मस्तपैकी आंब्याच्या का करण्यात कोवळ्या कोवळ्या कैऱ्या वगैरे काढायच्या, जेवणाबरोबर खायच्या. जाताना मीठ आणि तिखट पण मिक्स करून एका पुडीत बांधून घेऊन जायचं आणि आरामात कपडे धुवून झाली की जेवण सोडायचं, डब्यातलं भाकरी, मसूरच्या डाळीचं उसळ वगैरे किंवा असं सुकी मच्छी वगैरे घेऊन आम्ही जायचं. आणि मग झाडाखाली एखाद्या बसून असं कांदा आणि ते मस्त सावली, रखरखत्या उन्हात कपडे धुवून झाल्यानंतर एकदम ते भिजलेली कपडे असायचे, तसंच छान वाटायचे. तर मग जेवून झालं की तिथंच एखादा टॉ सुकलेला टॉवेल घ्यायचा, अंथरायचा आणि तिथंच झोपायचं झाडाखाली. फक्त एक काम करायचं की मुंग्या नसलेलं ठिकाण बघून झोपायचं आणि मुंग्या असलेल्या ठिकाणी झोपायचं नाही. त्याच झाडाचे सावली, त्याच झाडाचे झाडाच्या कैऱ्या, ते एकदम मस्त एन्जॉय. आता ते.